नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. तर शेतकऱ्यांना एक मोठी प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद झालेली आहे का, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता किती रुपयांचा येणार, कधी येणार, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या संदर्भात या अर्थसंकल्पामध्ये कोणती तरतूद झाली, याचबरोबर इतर शेतकऱ्यांसाठी कोणत्या तरतुदी झालेल्या आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या अर्थसंकल्पामधल्या शेतकऱ्यांसाठी ते ठळक मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज अर्थसंकल्प पाहिला, अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थसंकल्प पार पडला आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती ती म्हणजे नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबतची. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस नमो PM किसानचा 19वा हप्ता वितरित झाला, PM किसानचा 19वा हप्ता वितरित झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक त्यांनी घोषणा केली होती की नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ होणार, म्हणजे नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 9000 रुपये भेटणार असं त्यांनी सांगितलं होतं. आणि एक आशा होती शेतकऱ्यांना की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये जे काही आज अर्थसंकल्प जाहीर झाला या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षाच राहून गेलेली आहे, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. मग आता शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न आहे, दादा मग आता नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये तरतूद झाली नाही, मग आता 6000चे 9000 झाले नाही, मग आता 6000 तरी भेटतीलच हे तर कन्फर्म आहे, परंतु नमो शेतकरीचा 6वा हप्ता मग आता किती रुपयांचा येणार? आता तरतूद झाली नाही म्हणजे नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3000 रुपयाचा नव्हे तर 2000 रुपयाचा येईल किंवा उद्या परवा किंवा राहिलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद होऊ शकते, परंतु सध्या तरी तरतूद झालेली नाही. जर तरतूद या अर्थसंकल्पामध्ये जर नाही झाली तर नमो शेतकरी योजनेचा येणारा 6वा हप्ता 2000 रुपयाचा येणार आहे. आणि जर तरतूद झाली राहिलेल्या अर्थसंकल्पाच्या जे काही दिवसामध्ये जर पुन्हा सरकारने तरतूद केली तर नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3000 रुपयाचा येऊ शकतो, परंतु आज सध्या तरी जे काही आज अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भातही तरतूद केली नाही आणि नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत सुद्धा तरतूद कोणती सरकारने केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक बॅड न्यूज म्हणावी लागेल. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता कधी येणार. जर शेतकरी बांधवांना एक सांगू इच्छितो की जर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ सरकारने राहिलेल्या अर्थसंकल्पामध्ये जर केली तर 3000 रुपये येऊ शकतो, 6000 येऊ शकतात, 6000 रुपये म्हणजे 3000 रुपये 6व्या हप्त्याचे येऊ शकतात. जर नाही केली तरतूद तर 2000 रुपयाचा नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार आहे. आणि हा हप्ता कधी येणार हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता याच महिन्यामध्ये येणार आहे, म्हणजे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो 15-16 मार्चपर्यंत येणार, परंतु या आजच्या अर्थसंकल्प बजेटमध्ये असं दिसून आलेलं आहे की 15-16 मार्चपर्यंत येण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु मार्च महिन्यामध्ये 100% नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार आहे आणि तो जर अर्थसंकल्पामध्ये राहिलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरीचा 6व्या हप्त्याच्या वाढीबाबत जर काही तरतूद केली सरकारनं तर नमो शेतकरीचा 3000 रुपयाचा 6वा हप्ता येऊ शकतो. जर तरतूद नाही केली तर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता फक्त 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकूण राज्यातील 92,66,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकंदरीत 2000 कोटीपेक्षा जास्तची तरतूद राज्य सरकारला नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात करावी लागेल. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर अद्यापपर्यंत कोणती सरकारने तरतूद केलेली नाही आहे, ना कर्जमाफीची तरतूद केली नाही, ना कर्जमाफीची घोषणा केली, ना काही केलं. याचबरोबर कापूस सोयाबीनच्या अनुदानाबाबत ते काय बोलले, कोणत्याही पद्धतीत जे जे शेतकऱ्यांना त्यांनी वचन दिलं होतं निवडणुकीमध्ये त्या वचनापैकी कोणतंही वचन या सरकारने पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे या सरकारचा जाहीर निषेध. शेतकऱ्यांची मतं मिळवण्यापुरतं त्यांनी घोषणा केली निवडणुकीमध्ये, परंतु आज 10 मार्च 2025 रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून जे अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून कोणतीही तरतूद केली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.